धन कमविले कोटी कोटी, संगे नाही रे लोंगटी. या साधू संतांच्या वक्तव्याप्रमाणे आपण संसारासाठी तिरडीवर जाईपर्यंत जरी संसार केला तरी तो अपूर्णच राहतो. पुरा होतो तो परमात्मा आणि अपुरा राहतो तो संसार. आज जर कराल ती आपली उद्याची शिदोरी आहे. सर्व महाराष्ट्रातील मानव पंथातील अनुयायांना कळवण्यात येते की या जानेवारी महिन्यामध्ये एकोणीस जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंत सर्व आमच्या मानव पंथाचं महाराष्ट्राचं भूषण परमपूज्य महंत बाबुळगावकर शास्त्री यांच्या मधुर वाणीतून श्रीकृष्ण कथेचा लाभ आपल्याला होणार आहे. तरी या संधीचं तुम्ही सोनं करून घ्याल अशी मी तुमच्याकडे आशा व्यक्त करतो आहे. माझ्यासारख्या लेकरांना तुम्हाला तरी काय सांगावा. मदपाम राशी काय थोरपण, पायाची वाहन पायीबरी. या संतांच्या वक्तव्याप्रमाणे आज कराल तर उद्या तुमच्या कामी येणार आहे. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, व्हावा मृत्यूलोकी जन्म आम्हा. स्वर्गीचे देव या भूतलावर परमेश्वराक जन्म मागतात का देवा आम्हाला या मृत्यूलोकामध्ये एक वेळ तरी जन्म दे. त्यांना परमेश्वर जन्म देत नाही आणि तुम्हाला दिलाय, तुम्हाला मिळालाय. ज्यांना पाहिजे त्यांना मिळत नाही, तुम्हाला मिळालाय तर कळायला पाहिजे. तर आज जे आहे ते उद्या नाही. माशीला पंख फडकावायला वेळ जादा लागतो, तेवढ्या वेळेमध्ये हे जीवन सरतंय.
पुढचा क्षण, पुढचा जो क्षण आहे तो आपला आहे किंवा नाही. जन्मतारीख ही सर्वांच्या लक्षात असती, पण मृत्यूची तारीख आजपर्यंत या भूतालावर जेवढे जन्माला आले त्यांना मृत्यूची तारीख कळाली नाही. तर पुढची आपली वाटाची शिदोरी म्हणून असे कुठेही काही कार्यक्रम असले तर जाणं गरजेचं आहे. संसार हा होणारच आहे, तुमच्या विना तो राहिलाही नाही. आत्तापर्यंत जितके संसार करून गेले ती त्यांचा संसार मागचे करूनच राहिलेत. दोन दिवस आपण या व्यापारासाठी आलोय, त्या व्यापारातून परमेश्वराचंही बी आपल्याला साध्य झालं पाहिजे. ह्याच उद्देशानं तुम्हा सर्वांना मी दत्तमुनी महानुभाव ढोरेश्वरकर दंडवत प्रणाम करतो आणि तुम्ही सहकुटुंब सहपरिवार येऊन त्या आपल्या महाराष्ट्राचे भूषण परमपूज्य महंत श्री बाभुळगावकर शास्त्री यांच्या मुखोगत कृष्णकथेचा लाभ तुम्ही घ्यालच अशी मी तुमच्याकडे दत्तमुनी महानुभाव ढोरेश्वरकर आशा व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना माझा दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.